हसू लागली, हसू लागली, हसू लागली, हसू लागली माझं.
गावाकडचं लग्न या सिरीजमध्ये मी प्रिया तुमचे मनापासून स्वागत करते. तो आजच्या ब्लॉगला सुरुवात करून आपण मनसोक्त डान्स करत आहोत. आजच्या व्लॉगमध्ये सगळ्या लग्नविधीचा कार्यक्रम इथे आपण बघणार आहोत. गावाकडच्या सगळ्या वहिन्यांनी, माझ्या जावेनी, नंदानी, आम्ही सर्वांनी आणि सगळे फ्रेंड्स, भाऊ वगैरे यांनी, भैयांनी वगैरे सगळ्यांनी मनसोक्त डान्स केल्यानंतर आता वेळ जवळ येते आहे ती लग्न घटिकेची. त्यामुळे अर्धा घंटा अगोदरच सर्व मोठी मंडळी आम्हाला म्हणत होती की आता बस, आता लग्न घटिकेची वेळ जवळ आली आहे. सो आमचं इथे जोरदार स्वागत झालं होतं. लग्न मंडपात पोहोचल्यानंतर आता इथे लग्न घटिकेला सुरुवात झालेली आहे.
कृपा करा निजवरी निष्ठुर होऊ नका. प्रेमान पदरात घ्यावी मुलगी कुर्यात सदा मंगलम. वधूवरो शुभं भवतु. सावधान.
रात्रीचं लग्न असल्यामुळे आणि थोडंसं दूर असल्यामुळे बरेच जण भेट देऊन जेवण वगैरे करून आधीच निघतात. वधूवरांना आशीर्वाद देण्यासाठी ही मंडपामध्ये सगळी मंडळी इथे जमली होती. विवाह बंधनात अडकणाऱ्या ह्या जोडप्याने सुखाने संसार करावा, तसेच प्रेमाने आपुलकीने सगळ्यांसोबत वागावं, त्यांच्या जीवनाचा एक नवीन प्रवास त्यांनी चांगला सुरू करावा असाच आशीर्वाद सगळेजण इथे देत होते. हा शुभ विवाहाचा कार्यक्रम इथे शिवाई मंगल कार्यालयात शिवना सिल्लोड संभाजीनगर येथे पार पडत आहे.
आणि हा कन्या ही परकी ठेव जगती कुर्या सदा मंगलम. वधूवर्यो शुभं भवतु. सावधान.
अशा प्रकारे इथे सगळ्यांच्या सहमतीने, सगळ्यांच्या आशीर्वादाने हा शुभविवाह पार पडला आहे आणि सर्वांनी इथे गर्दी केली ती स्टेजवर फोटो काढण्यासाठी. पण त्या अगोदर करूया हा कार्यक्रम. एकमेकांच्या गळ्यामध्ये हार घालून तसेच नवरीने नवरदेवाला ओवाळून आयुष्यभर तूच माझा पती परमेश्वर अशी साथ ती इथे घालते आहे. आणि त्यानंतर स्टार्ट झाले आहे ते फोटो सेशन. नवरदेव नवरीला शुभेच्छा देण्यासाठी तसे आशीर्वाद देण्यासाठी सगळेजण स्टेजवर येऊन त्यांच्यासोबत हा मोमेंट कॅप्चर करण्यासाठी आतुर झाले होते. काही फोटोग्राफरच्या कॅमेऱ्यात तर काही सगळ्यांच्या स्मार्टफोनमध्ये हे मोमेंट्स कॅप्चर होत होते आणि सगळ्यांचे सेल्फी, फोटोज, व्हिडिओज इथे काढणं चालू होते. आम्हीही फोटोशूट केलं छानपैकी. हे बघा आमचं फोटोशूट. आहोत ना आम्ही सुद्धा मेड फॉर इच अदर. त्यानंतर ऑलमोस्ट रात्रीच्या 2-2:30 वाजता नवरदेव नवरीने चेंज केल्यानंतर आता इथे कन्यादानासोबतच आपल्याला सात फेऱ्यांचा प्रोग्रामही बघायला भेटणार आहे. सात जन्म सोबत राहून करू सुखाचा संसार, तुझ्या सुखदुःखात मीही तेवढाच सामील. आजपासून जे तुझं ते माझं, जे माझं ते तुझं, या भावनेने प्रत्येक गोष्टीत आपण सोबत राहूया. या भावनेने नवीन आयुष्याची सुरुवात येथे माझा भाऊ आणि वहिनी करता आहे. सो सात जन्माचे हे सात वचन, हे सात फेरे. त्यानंतर करतो आहे चौराभोरीचा कार्यक्रम. या कार्यक्रमामध्ये खरंच खूप मजा येते. तसेच कन्यादानसुद्धा इथे झालेलं आहे. आणि आता हा भाऊ पिळतो आहे नवरदेवाचे कान.
आधी होती आमची, आता झालं तुमची, आता माझ्या बहिणीला जीव लावा.
ऐकून आलं, परत परत बोल.
राहू दे, राहू दे, राहू दे, राहू दे. मला नाही आवडत ते. काय ते पाय धुवायचं मला प्रथाच आवडत नाही त्या. मला न आवडणारी गावाकडची ही प्रथा म्हणजे पाय धुणे मुळीच आवडत नाही. आणि त्यानंतर पाय धुतल्यावर आम्ही सुनमुख पाहायला इथे सुरुवात केली आहे. तर चला मग सुनमुखाची मजा बघूया आपण. सगळ्यांना किती झोपा आल्यात रे बाबा.
कानवा कानवा आणि वाणी करतो का काय करतो?
चहा पिल्याशिवाय जाणार नाही आपल्याला आता. वहिनी, करा अरेंजमेंट पटकन, चला. रात्री 8-9 वाजता जेवलेलो, आता 3:30-4 होत आहे सकाळचे. सो चहा इथे सगळ्यांना पाहिजे होता.
हा, काल बी बोलत होते का? असं आहे का? बरं आहे, बरं आहे, बरं आहे. शांत चालू द्या.
रात्रभर चालू असते ते.
वकाल रिकाम पण नव्हतं.
ऐकत
आवरा लवकर लवकर जरा.
आम्हाला झोपायचं अजून. सकाळी लग्न आहे ना आम्हाला. हा, अजिंठ्यापासून पुढं. हा, आता इकडे बघा, आता इकडे बघा माझ्याकडे समोर.
चांगला आला का?
एकदम नादर आलं की. काय करायचं मग आता? एकदम नाही रे, दम्मानं चालले आता.
ए, आपलं स्टोरेज संपायला आवर लवकर, व्हिडिओ बनणार नाही.
30 मिनिटं म्हणजे किती ते?
अर्धा तास.
अरे लय काही त्याच्यात. तुम्ही फोटो काढू का? अरे बाप,
लग्नामध्ये मला असं असं
मला म्हणतात काम.
परफेक्ट दिसते खरंच.
आहे ना? काढा सोडा सोडा मग आता. आता पैसे देऊन द्या मग. हा.
फोटो घ्यायचा?
आता इकडे बघा ना मग, त्या आरशातच पाहिजे का? इकडे बघा नवरदेव का?
अरे
अरे बापरे,
अरे बापरे.
नाही नाही, राहू दे.
आई त्याला जवळ घ्या स्वतः.
याच्या गळ्यात हात टाका तुम्ही गुंतवा का?
या जवळ आई इकडे बघा.
माझी आजी सिरियसली तेवढीच असती आणि कॉमेडी पण तेवढीच करते. सगळ्यांना हसून हसून इथं सगळ्यांना झोपा चुटकी गायब केला.
गोड होय बाई.
अरे बाप, अरे बाप, अरे म्हणजे असं कसं आहे? चुकीचं आहे. तिकडे स्वतः गाडा घातला, इकडे अर्धा करून दिला. अरे बा, याला म्हणतात का?
कोणत्या साईडने? फोटो काढला का?
नाही, आता जवळ घ्या त्यांना. फोटो काढ ना.
दिसले का? काढला का?
तुम्ही ते अर्धा खाली घ्या ना.
असंच काढा. नाही, मला असं काढायचंय.
घरचा फोटोग्राफर म्हणजे रुबाब असतो. सो त्यानंतर आता हे झालचा जो कार्यक्रम असतो तो इथे पार पडतो आहे.
आले लहान मोठे वराडी, आले लहान मोठे वराडी, कुठे गाव कुस वराडी, कुठले गाव आई वती बरोबर नाही, तिच्यावर बसला सरजवाई, तिच्यावर बसला सरजवाई. ज्याची होती त्यांना नेली, ज्याची होती त्यांना नेली, आपली माया वाया गेली, आपली माया वाया गेली.
ज्याची होती त्याने नेली, आपली माया वाया गेली. खरंच आईवडिलांचं मन किती मोठं असतं ना, ज्या मुलीला तळहाताच्या फोडाप्रमाणे ते जपतात, एक दिवस दुसऱ्याच्या हाती लग्न झाल्यावर करतात. लंगडादेव चोरून झाल्यानंतर इथे आता पाठवणीची वेळ जवळ आली आहे.
दीपालीला तिचे अश्रू इथे खूप अनावर झाले होते. त्यानंतर 2 ते 3 तासाचा प्रवास करून आम्ही पुन्हा वाकीला आलो आणि आता इथे नवीन सुनेचा गृहप्रवेश होतो आहे. माझेही पाठवणीचे दिवस मला आठवले आणि मलाही रडू कोसळलं. असंच नाही म्हटलं जात मुलीला परक्याचं धन. भाऊजाई आणि भावाचा इथे बहीणच गृहप्रवेश करते आणि एक मागणं त्याच्याकडे मागते. तसेच माझ्या आईवडिलांना सांभाळून ठेवा, त्यांना जीव लावा, प्रेम करा हेही त्यांना सांगते.
आज थोडी होईल पहिली सरी तर देईल तुझ्या घरी. हा.
माप ओलांडून दीपालीने वाकीच्या माझ्या माहेरच्या घरात प्रवेश केला आणि तिच्या पावलाच्या ठशाने पूर्ण घर रंगवून टाकलं.
हा टेको.
आता पण इथं आला ठेव.
जेवणा टेको.
आता दे अक्षता पेरत जा.
खाली चोपडा पडची.
देवापाशी तिथं पाया.
पाण्यात ते टाकून आणि जंगल ते असं करून जातं.
सकाळच्या 6 वाजता आम्ही पोहोचलो होतो आणि त्यानंतर हे प्रोग्राम सुरू होते इथे. सो काही गेम्स आम्ही खेळले, त्यानंतर चहा झाला. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you for watching. अजून उखाणा बाकी आहे हां, चला उखाणा बघूयात आपण कसे घेतले यांनी. तर
सुनील रावाचं नाव घेते सौभाग्य.
मछले माझी लाखात.
अरे बापरे, बघ कसं नाव शिकवलं बघ तरुणीनं. <laughs> प्रेमाची कविता, प्रेमाची लेख, दीपू माझी लाखात एक, असंच ना?